हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा. आज सकाळपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे, पण पावसाला पण वाटलं असेल की हिला घटाच्या माळेसाठी पानं फुलं तोडायचे, तर त्यामुळे थोडा वेळ <laughs> उघडीक दिली होती आणि नंतर अजून चालू झाला. आत्ता खूप पाऊस सुरू झाला आहे. फुलं पटपट तोडले आणि झेंडूचे पण पानाची माळ करायची म्हणून झेंडूच्या झाडाचे पानं तोडले आणि फुलं पटपट पावसा म्हणजे थोडासा बारीक पाऊस चालू होता आणि मग फुलं ते तोडून घेतले माळ करण्यासाठी. आणि खूप छान अशी माळ फुलं आणि झेंडूच्या पानाची अशी छान माळ करून घेतली. पहा, असं छान पावसात फुलं तोडताना किती छान वाटतं आहे आणि ते झाडाच्या पानावर पावसाचे पाणी किंवा स्वच्छ असे धुवून फुलं पण पानं पण असे छान वातावरण झालं होतं. फुलं सध्या थोडेसे कमीच यायला लागलेत आणि जेवढे मिळतील तेवढे फुलं तोडले. असे कळ्यात अजून मोठे नाहीत झालेले गुलाबाचे. खूप छान असं वातावरण होतं आणि नंतर लगेच पाऊस थोडासा वाढायला लागला, त्यामुळे फुलं पण तोडायचे मग बास केले आणि त्याच्यानंतर मी माळ करून घेतली आणि घटाची ती पूजा करून घेतली. अशी मी माळ छान अशी माळ तयार केली. प्रत्येक ह्याच्यात असं एक एक फूल घालून माळ केलेली आहे. तुम्ही पण अशी माळ करता का ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.